नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये आज आपण दहा मिनिटात बनले जाणारे खव्याचे मोदक पाहणार आहोत, तेही फक्त एक वाटी दुधापासनं. गणपती आले आहेत म्हटलं सर्वजण हे बाहेरून खव्याचे मोदक आणतातच, पण आपण दहा मिनिटांमध्ये खूप सोप्या पद्धतीने घरीच खव्याचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. सर्वात पहिले येथे मी कढई घेतली आहे, त्यामध्ये दोन चमच असे पाणी घातले आहे मी. त्यानंतर एक वाटी असे गाईचे दूध घेतले आहे. जर तुम्ही प्रसादासाठी म्हशीचे दूध वापरत असाल तर तुम्ही त्यामध्ये म्हशीचे दूधही टाकू शकतात. हे पहा, आपले दूध थोडेसे गरम झाले की त्यामध्ये मी अर्धा चम्मच असे तूप टाकले आहे. तूप टाकले की आपल्याला सर्व दूध आणि तूप हे एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे उलटण्याच्या साहाय्याने. आणि हे दूध आपल्याला थोडेसे आटवून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही फुल करूनच आपल्याला हे सर्व दूध थोडेसे आटवून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला त्यामध्ये घट्टपणा येईल दुधामध्ये, त्याकरिता आपल्याला थोडेसे दूध हे आटवून घ्यायचे आहे. हे पहा, असे हलवत हलवत आपल्याला गॅसची फ्लेम फुल करून दूध आटवून घ्यायचे आहे. हे पहा, आपले दूध हे थोडेसे घट्ट झाले आणि आटले आहे. त्यानंतर मी येथे एक वाटी अशी मिल्क पावडर घेतली आहे. ज्या वाटीने दूध घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी असे मिल्क पावडर घ्यायचे आहे. हे सर्व दूध आणि मिल्क पावडर आहे ते आपल्याला व्यवस्थित उलटण्याच्या साहाय्याने कंटिन्यू हलवत राहायचे आहे, कारण त्यामध्ये एकही गाठी नाही राहायला पाहिजे आणि ते खाली चिपकायला नाही पाहिजे. त्याकरिता आपल्याला कंटिन्यू हे हलवत राहायचे आहे. त्याला जोपर्यंत खव्यासारखा घट्टपणा नाही येत तोपर्यंत आपल्याला कंटिन्यू ते हलवत राहायचं आहे. त्यामध्ये तुम्ही मिल्क क्रीम बिलकुल टाकायची नाही, फक्त मिल्क पावडरच त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. मिल्क क्रीम टाकली की आपला जो खवा आहे बनणार आहे तो खूप चिकट होईल आणि आपला खवा तो बनणारही नाही. त्याकरिता आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडरच टाकायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला ते उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचे आहे. हे पहा, थोडेसे घट्ट झाले आहे आपले. असा खव्यासारखा मोकळा मोकळा व्हायला लागला की त्यानंतरच आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून घ्यायची आहे. हे पहा, होत आहे आपलं खव्यासारखंच. हे पहा, आपलं खव्यासारखं मोकळं होत आहे आता. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करून ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व आणि थंड होऊ द्यायचं आहे. दोन मिनटं असेच बाजूला ठेवून आपल्याला हे सर्व खवा हा थंड करून घ्यायचा आहे. पहा, आपला खवा हा थंड झाला आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व खवा आपल्याला टाकायचा आहे.
त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तीन चम्मच असे पिठी साखर टाकायची आहे. आपल्याला यामध्ये पिठी साखरच वापरायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चालू बंद चालू बंद करत आपल्याला ते दोन सेकंड असे मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, सर्व मिक्स झाले आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. येथे मी मोदकच्या साच्याला पहिलेच तूप लावून थोडेसे घेतले होते. आपल्याला सतत असे तूप नाही लावायचे, एकच वेळेस लावायचे आहे. आपले मोदक आणखीन सुंदर दिसतील त्याकरिता मी पिस्ताचा एक थोडासा छोटा काप लावला आहे. त्यानंतर आपल्याला हे पहा अशा प्रकारे मोदकच्या साच्यामध्ये सर्व खवा हा दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे दोन्ही साईडलाही आपल्याला खवा भरून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा साचा असेल तर तुम्ही त्यामध्येही असे मोदक करू शकता. हे पहा अशा प्रकारे दाबून जो साईडला एक्स्ट्रा मोदकचा खवा निघत आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा खालून पण अशा प्रकारे प्रेस करून दाबून आपल्याला सर्व खवा हा मोदकच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा आपले किती सुंदर असे मोदक तयार आहेत. मस्त असे बाहेरच्या सारखेच हे मोदक लागतात. एक वेळेस तुम्ही नक्की अशा प्रकारे खव्याचे मोदक करून पहा. तुमच्याही मुलांना हे मोदक खूप आवडतील. हे पहा मी बारा मोदक, हे छोटी वाटी आहे त्यामुळे आपले बाराच मोदक झाले आहेत. जर तुमच्याकडे मोठी वाटीने तुम्ही दूध आणि मिल्क पावडर घेतले तर तुमचे जास्तही मोदक होतील. एक वेळेस नक्की अशा प्रकारे मोदक करून पहा. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपीसोबत.